नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना दिवाळी स्पेशल मस्त सगळ्यांच्या घरोघरी केली जाणारी शंकरपाळी करतोय. पण बऱ्याचदा काही जणांना खूप प्रॉब्लेम येतो, तर ते आपण इथे सगळे शेअर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आधी आपण आहे ना प्रमाण बघू. इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तूप थोडं विरघळून घ्यायचं, घट्ट तूप घ्यायचं नाही. अडीचशे ग्रॅम दूध घेतलेलं आहे, अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली, पिठी साखर. सगळं मी व्यवस्थित असं माप दिलेलं आहे, म्हणजे तुमची पण शंकरपाळी खराब होणार नाही. आता वाटीचं प्रमाण म्हटलं तर चार वाट्या मैदा, पिठी साखर पाऊण वाटी, तूप पाऊण वाटी, दूध अर्धा कप, हे आपलं वाटीचं प्रमाण आहे. चला तर मग सुरुवात करू. गॅस चालू करते. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. सगळं तूप घ्यायचं, त्याचबरोबर दूध. आपल्याला हे दूध गरम करून थंड करून घ्यायचं आहे, कच्चं दूध वापरायचं नाही इथे. आणि साखर, साखर आपली घरातली असते ना, तीच साखर मिक्सरला फिरवून घ्यायची. आपल्याला इथे याचे एक तारी पाक किंवा असं गरम वगैरे काही करायचं नाहीये, फक्त साखर विरघळून घ्यायची या दुधामध्ये, दुधामध्ये आणि पाण्यामध्ये. त्याच्यामुळे आपण इथे पिठी साखर वापरली आहे की जेणेकरून पटकन विरघळते. छान असं विरघळून घ्यायची साखर. या प्रमाणात जर केले ना तुम्ही शंकरपाळी, एकदम मस्त बिस्किटापेक्षा पण छान असे लेयर्स तर येतातच, पण खूप अशी मस्त खुसखुशीत पण होते शंकरपाळी. नक्की करून बघा तुम्ही पण. असं सतत ढवळत राहायचं, म्हणजे मग काय होतं की लवकर आपली साखर आहे ना विरघळते दुधा पाण्यामध्ये. इथे मी दूध वापरलेलं आहे, तुम्ही इथे अर्ध दूध अर्ध पाणी असं वापरलं तरी पण चालेल, तसंही चालतं. कोणी कोणी तर नुसतं दुधाचे याचे पण करतात, पाण्याचे पण करतात. आता गावा साईडला तर फक्त पाण्याचेच करतात, पाणी वापरून.
हे बघा, इथे छान असं साखर विरघळलेली. आता आपण गॅस बंद करतोय आणि हे सगळं थंड करून घ्यायचं आपल्याला, गरम वापरायचं नाहीये, थंड करून घेऊ. हे बघा, आता मी या मैदा घेतलेला आहे. पहिले मैदा आहे ना छान चाळून घ्यायचा बरं का, कधी पण मैदा आणला की चाळून घ्यायचा. तर इथे थंड झालेलं आहे मिश्रण, हे ना याच्यात टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही. जरी आपण इथे दूध साखर जरी वापरलेलं असलं ना तरी पण कधी कधी प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि छान असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही करायचा, आपण चपातीला करतो ना त्याच्यापेक्षा थोडा कमी करायचा, जास्त करायचा म्हणजे चपातीपेक्षा थोडा जास्त करायचा घट्ट गोळा. आणि हे असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपलं पीठ झालेलं आहे मळून. हे बघा, असं ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. हे बघा, म्हणजे छान असं मळल्या गेलेलं आहे. बघा, असे क्रॅक आलेत ना, म्हणजे समजायचं छान असं मळल्या गेलेलं आहे. इथे जेवढं आपण घेतलं होतं ना प्रमाण ते सगळं मला इथे लागलेलं आहे, ते वापरलं मी सगळं. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊ. हे बघा, असा गोळा तयार करून घ्यायचा. आपल्या चपातीपेक्षा थोडा मोठा घ्यायचा, बऱ्यापैकी घ्यायचा मोठा. हे बघा, असा करून घ्यायचा. आता मी अशी करून घेते. तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता आपण आहे ना लाटून घेऊ. हे बघा, मी इथे आहे ना लाटून घेतलेली आहे. आता आपण आहे ना हे कडाचं आहेत ना कापून घ्यायचं, चौकोनी आकार द्यायचा, म्हणजे छान असं कापलं जातं ते. हे बघा, असं कापून घ्यायचं सगळं. हे बघा, असं कापून घ्यायचं. आपल्याला हवे त्या आकाराचे मग शंकरपाळी करून घ्यायची. हे बघा, इथे मी अर्धा सेंटीमीटर ठेवलेले आहेत. तुम्हाला जाडी पण दाखवते. हे बघा, बघा जवळून बघा किती छान मस्त आलेली. एवढी जाडी ठेवलेली आहे मी, याच्यापेक्षा जाड ठेवू नका, नाही तर काय होतं की मग आपण ते तळायला गेलो ना की वरनं तळल्या जातात, आतमध्ये कच्चे तसेच राहतात मग. त्यामुळे ना जाडी जास्त नाही ठेवायची. हे बघा इथे आपण रोल वगैरे काही न करता एकदम साध्या सिंपल आणि झटपट होणाऱ्या पद्धतीत करतोय, कारण दिवाळी आहे, एक फराळ नसतं करायला, त्यामुळे जेवढे पटापट होतील तेवढे आपण करायच्या मागे लागतो, पण तेवढ्याच ते टेस्टी पण झाल्या पाहिजे, खुसखुशीत झाल्या पाहिजे. हाही आपला एक हे असतो, प्रयत्न असतो. हे बघा मी आता हे सगळ्या अशा कापून घेते. तुम्हाला ज्या आकाराच्या कापायच्या त्या आकाराच्या तुम्ही मग कापून घेऊ शकता. तर ह्या अशा कापून घ्यायच्या आपल्याला पटापट व्यवस्थित. आणि तेल आहे ना मध्यम पाहिजे, जास्त कडकडीत तेल नको आहे. जर जास्त कडकडीत तेल जर घेतलं तुम्ही तापवलं तर मग त्यावरनं पटकन तळल्या जातील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. त्यामुळे तेलाचं पण प्रमाण इथं योग्यच टाक सांगितलं आहे मी तुम्हाला, म्हणजे मग तुमची शंकरपाळी खराब होणार नाही किंवा कच्चीही राहणार नाही. एक दाखवते तुम्हाला मी, हे बघा एवढी जाड ठेवलेली आहे. इथे मी आधी तळून दाखवलेली, बघा तळली मी. हे बघा किती फरक आहे बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात. हे बघा किती लेयर आलेले ते बघा. अजून गरम आहे म्हणून मी तोडून नाही दाखवते, थंड झाले की मग तोडून दाखवते तुम्हाला. खूप अशा मस्त लेयर्स येतात आणि या साध्या सोप्या पद्धतीने जरी केल्यात ना तुम्ही तरी पण फटाफट होतील आणि मेन म्हणजे बिघडणार नाही तुमची शंकरपाळी, एकदम मस्त खुसखुशीत लेअरवाली होईल, ही माझी गॅरंटी आहे. त्यामुळे डोळे झाकून हे प्रमाण घ्या आणि मस्त करा तुम्ही पण ही शंकरपाळी दिवाळीला. हे बघा तर इथे ऑलमोस्ट झालेलं आहे माझं कापून हे. आता हे तळायला घेते मी. बघा तुम्हाला तळण्याचं प्रमाण पण दाखवते. एक आहे ना टाकून बघायचं पहिले. हे बघा जवळून दाखवते. हे बघा अजिबात आपल्या विरघळत नाही आहे, काही नाही, मस्त असे झा होतात ते. बघा अजिबात विरघळत नाही आहे.
हे बघा, अजून तर तळली पण नाही तरी ती डबल नाही झालेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते जवळून. अजून तळल्यावर ते छान फुलते. मग आता यात टाकून घेते मी याच पद्धतीत सगळ्या. बघा आता या सगळ्या मी अशा झाऱ्यावर काढून घेते. जेवढ्या मावतील ना तेलात तेवढ्याच टाकायच्या, जास्त टाकू नका, नाहीतर मग गर्दी झाल्यावर पण त्या तळल्या नाही जात व्यवस्थित. मग असे एक असे थोड्या थोड्या टाकायच्या, जेवढ्या मावतील ना तेलामध्ये तेवढ्याच टाका. बघा अशा आता सगळ्या काढून घेते मी. खूप साध्या सोप्या छोट्या छोट्या टिप्स मी इथे सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तुमचे पण फराळाचे असतात ना हे फराळ, ते बिघडणार नाही, मस्त छान असे बनतात. हे बघा, तर हे मी याच्यात टाकून घेते. आधी एवढे टाक मोकळे करून घ्यायचे आधी सगळे व्यवस्थित. आता आपण शंकरपाळी टाकली ना, एक पाच मिनिटासाठी किंवा पाच सेकंदासाठी असं सोडून द्यायचं, अजिबात चमचा वगैरे लावायचा नाही किंवा झाऱ्याही लावायचा नाही. म्हणजे मग काय होते की छान अशा होतात त्या, तुटणार नाही, फुटणार नाही, अजिबात काही होणार नाही मग त्यांना. हे बघा आता छान असं सेट झालेलं आहे. आता अशा गोल गोल करून तळून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे गॅस स्लो ठेवलेला आहे. या पद्धतीने तळून घ्यायचं. हे बघा किती छान झाल्यात बघा. ह्याच्यापेक्षा डार्क करू नका, नाहीतर मग ते ना जळून जातील, खायला चांगल्या लागणार नाही. आणि थोड्या अशा बिस्किटासारख्या झाल्या की मगच काढून घ्यायच्या, जास्त झा-, होऊ नाही द्यायच्या. काढून घेते मी. सगळ्या अशा काढून घ्यायच्या व्यवस्थित.
मस्त झाल्यात बघा, कलर बघा किती छान आलेला आहे. बघा किती मस्त छान असे लेयर्स आलेले ते बघा. कोणतेही शंकरपाळी घ्या, मस्त लेअर आलेले आहेत त्यांना. खूप छान खरपूस असे झालेले ते, खुसखुशीत झालेले मस्त आहे बघा, खूप छान झालेले ते. बघा इथे आपली मस्त छान अशी शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी आणि खुसखुशीत होती. आपण इथे कोणतेही काय म्हणतात त्याला लेअर वगैरे काही केलेलं नाही आहे. साधी पोळी लाटून घेतली, त्याच्यापासून कसे लेअर येतात ते मी इथे दाखवले तुम्हाला. खूप छान टेस्टी बनतात शंकरपाळी. आणि मेन म्हणजे इथे किती प्रमाणात किती घ्यायचं ते मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. किलोच्या प्रमाणात, वाटीच्या प्रमाणात सगळं सांगितलेलं आहे व्यवस्थित. हे प्रमाण तुम्ही फॉलो करा म्हणजे तुमचे पण शंकरपाळी बिघडणार नाही, खूप छान खुसखुशीत तयार होतील, ही माझी गॅरंटी. माझ्या पण मस्त छान झाले आणि लेअर तर भरपूर येतात याला, त्याच्यामुळे याला जास्त एक्स्ट्रा काही करायची गरज नसते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.